Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. बघा, पितृपक्ष सुरू आहे आणि आज पितृपक्षातील एकादशी आहे. इंदिरा एकादशी असल्यामुळे या तिथीला विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. अर्थात पितृपक्षातील प्रत्येक दिवस हा महत्त्वाचा असतो, त्यामुळे कुठलाही दिवस वाया न घालवता आपल्याला सेवा करायची आहे. सेवेमध्ये काय असतं तर श्रीमद संक्षिप्त भागवत हा जो ग्रंथ आहे त्याचा आपल्याला एक पाठ करायचा असतो. या व्यतिरिक्त ओम नमो पितृदेवताय नमः या मंत्राची एक माळ जप आपल्याला दररोज करायची असते. कावळ्यांना, चिमण्यांना, पक्ष्यांना आपल्याला धान्य किंवा दही भात ठेवायचा आहे. या सगळ्या गोष्टी जर आपण पितृपक्षामध्ये केल्या तर निश्चितच आपला प्रखर पितृदोष दूर होण्यासाठी आपल्याला मदत मिळत असते. या व्यतिरिक्त जसं आपण सूर्याला अर्घ्य देतो तशाच पद्धतीने दक्षिण दिशेकडे तोंड करून त्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकून जर अर्घ्य दिलं तर निश्चितच पितरांना देखील एक प्रकारची शांतता लाभत असते आणि त्यांचा आशीर्वाद आपल्याला भरभरून मिळत असतो. आता पितृपक्षातील उपाय आणि सेवा यापूर्वी अनेक व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलेला आहे. बघता बघता आता पितृपक्ष संपतही आला आहे आणि अजूनही जर यापैकी कुठल्याही सेवा तुमच्याकडून झाल्या नसतील तर आवर्जून यापैकी काही सेवा तरी करण्याचा प्रयत्न करा, कारण त्यातल्या काही काही अगदी छोट्या सेवा आहे ज्या प्रत्येकाला करणं शक्य होईल. जसं की ओम नमो पितृदेवताय नमः असं दक्षिण दिशेकडे तोंड करून 11 वेळेस म्हणायला काहीही लागत नाही. पण जर तेच आपण मनोभावे म्हणण्याचा प्रयत्न केला, विश्वासाने जर तसा काही गोष्टी केल्या तर निश्चितच त्याचे सकारात्मक बदल आपल्या आयुष्यावर, आपल्या घरावर दिसून येत असतात. तर असो, आज एकादशी आहे आणि एकादशी तिथी भगवान विष्णूंना समर्पित आहे. या व्यतिरिक्त आपल्या पत्रिकेतील प्रखर पितृदोष दूर होण्यासाठी देखील एकादशीच्या दिवशी आपण भगवान विष्णूंची सेवा केली, एकादशीचं व्रत केलं तर त्याचं पुण्यफळ आपल्याला लाभत असतं. या व्यतिरिक्त आपले दोष संपून जाण्यासाठी देखील आपल्याला मदत मिळत असते. त्यातली त्यात आता पितृपक्षातील एकादशी असल्यामुळे जर आपण काही छोटे छोटे उपाय, छोट्या छोट्या सेवा केल्या तर निश्चितच त्याने आपल्या वर्षभरातील ज्या काही चुका आपल्या हातून कळत नकळत घडलेल्या आहे त्याला एक प्रकारची माफी मिळते आणि भगवान विष्णूंचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. त्यासोबतच पितरांची देखील कृपा आपल्यावर होण्यासाठी मदत मिळत असते. तर असेच दोन उपाय आज आपल्याला करायचे आहे. त्यातला एक जो उपाय आहे तो तुम्हाला घरीच करायचा आहे आणि दुसरा जो उपाय आहे तो तुमच्या घराजवळ कुठे पिंपळाचं झाड असेल किंवा एखाद्या मंदिराजवळ जर पिंपळाचं झाड असेल तर त्या ठिकाणी जाऊन केला तर उत्तम ठरणार आहे. त्यामुळे हे दोनही उपाय करण्याचा प्रयत्न करा. दोघांपैकी जर पिंपळाच्या झाडाजवळ जाऊन तो उपाय करणं तुम्हाला शक्य झालं नाही तर कमीत कमी घरी का होईना अशा पद्धतीचा उपाय तुम्हाला करायचा आहे. आता बघा, उपाय करण्यासाठी तुम्हाला एक कणकेचा दिवा घ्यायचा आहे. पिंपळाच्या झाडाखाली जर तुम्ही हा उपाय करणार असाल तर तुम्हाला एक कणकेचा दिवा घ्यायचा आहे आणि घरी करणार असाल तरीही तुम्हाला कणकेचाच दिवा घ्यायचा आहे.
अशा पद्धतीने आपल्याला कणकेचा दिवा बनवून घ्यायचा. कणकेचा दिवा कसा बनवायचा तर गव्हाचं पीठ जे आहे ते थोडंसं घट्ट भिजवायचं आणि त्याचा दिवा बनवायचा, दिव्यासारखा आकार त्याला द्यायचा आणि अशा पद्धतीचा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा. आता हा प्रज्वलित करताना त्यासाठी आपल्याला मोहरीचं तेल वापरायचं आहे. मोहरीच्याच तेलाचा दिवा आपल्याला लावायचा आहे आणि त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे. अशा पद्धतीचा हा जो दिवा आहे तो एक पिंपळाच्या झाडाखाली लावायचा आणि एक आपल्या घरी दक्षिण दिशेकडे तोंड करून लावायचा. या दोनही दिव्यांमध्ये थोडे थोडे काळे तीळ आपल्याला आवर्जून टाकायचे आहे. आता पिंपळाच्या झाडाजवळ दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी 108, कमीत कमी 11, जास्तीत जास्त 108 प्रदक्षिणा घालायच्या आहे किंवा तुम्ही 21ही घालू शकतात. आता हे जे काही आपण प्रदक्षिणा वगैरे घालत असतो किंवा जे काही पूजा आराधना करत असतो तेव्हा मौन व्रत धारण करणं खूप गरजेचं आहे. त्यावेळेस मनामध्ये सकारात्मक भाव ठेवायचा, याने आपले पितृदोष दूर होणार आहे, विष्णू भगवानांची कृपा आपल्यावर होणार आहे असा शुद्ध भाव जर आपण मनामध्ये ठेवला, सकारात्मक विचार केला तर निश्चितच आपोआप तशा गोष्टी घडू लागतात. बघा, तुम्ही प्रयोग करून बघा, एखाद दिवशी फक्त नकारात्मक विचार करा, नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये सगळं काही नकारात्मक घडेल. मग नकारात्मक विचार करण्यापेक्षा जर आपण सकारात्मक विचार केला तर नक्कीच आपलं आयुष्य देखील सुंदर बनण्यासाठी मदत होईल. तर बघा, मनामध्ये नेहमी आशावाद ठेवूनच कुठलाही उपाय, कुठलीही सेवा करायची आहे. तर त्या पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय असा मंत्र म्हणून आपल्याला प्रदक्षिणा घालायची आहे. आता बघा, पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घालताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणायचा आहे. तुम्ही जेवढा वेळ प्रदक्षिणा घालणार आहात तोपर्यंत तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे. मंत्राची ठराविक अशी संख्या नाही, जोपर्यंत प्रदक्षिणा पूर्ण होत आहे तोपर्यंत मंत्र म्हणायचा आहे. आता ते म्हणून झाल्यानंतर त्याच ठिकाणी पिंपळाच्या झाडासमोर हात जोडून ओम नमो पितृदेवताय नमः असं देखील तुम्हाला 11 वेळेस 21 वेळेस म्हणायचं आहे. हे म्हणत असताना देखील मनामध्ये शुद्ध भाव ठेवायचा आहे. अशा पद्धतीने आपल्या पिंपळाच्या झाडाजवळचा जो उपाय आहे तो पूर्ण होणार आहे. त्यानंतर आपल्या घरी यायचं आहे. संध्याकाळच्या वेळेस आपल्याला आपल्या दक्षिण दिशेला अशा प्रकारचा पुन्हा एक दिवा लावायचा आहे. दिवा लावताना दिव्याचं तोंड आपल्याला दक्षिण दिशेकडे करायचं आहे. तो देखील मोहरीचाच असायला हवा आणि त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे. आणि तिथे बसून तुम्हाला पितृसूक्त, पितृस्तोत्र म्हणणं शक्य असेल तर आवर्जून त्या ठिकाणी ही सेवा करा, कारण आज एकादशी आहे आणि एकादशीला प्रखर पितृदोष दूर होण्यासाठी जर आपण ही सेवा केली तर निश्चितच त्याचा खूप फायदा तुम्हाला होत असतो. तर पितृसूक्त आणि पितृस्तोत्र तुमच्याकडे जर नित्यसेवेचा ग्रंथ असेल तर त्यामध्ये बघायला मिळेल, नाहीतर तुम्ही गुगलवर सर्च करा, त्या ठिकाणी बघून म्हटलं तरीही चालेल. आणि त्यानंतर ओम पितृदेवताय नमः याची एक माळ जप तुम्हाला त्याच ठिकाणी बसून करायचे आहे. अशा पद्धतीच्या ह्या तीन सेवा जर तुम्ही केल्या तर निश्चितच तुमचा पितृदोष दूर होण्यासाठी मदत होईल. या व्यतिरिक्त देवघरासमोर बसून तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम देखील म्हणायचं आहे. बघा, विष्णू सहस्त्रनाम म्हणायला अजिबात वेळ लागत नाही, जास्तीत जास्त 15 ते 20 मिनिट लागतात. पण ते शक्य नसेल तर कमीत कमी तुम्ही मोबाईलवर लावून ऐकलं तरीही चालेल. पण बऱ्याचदा ऐकताना काय होतं की आपलं लक्ष लागत नाही, पण ते जेव्हा आपण स्वतःहून म्हणतो तेव्हा काही काही शब्द आपल्याला पटकन समजतात, त्याचा अर्थ समजायला देखील मदत होते आणि कुठेतरी आपलं लक्ष त्या ठिकाणी 100% असतं. तेच ऐकण्यामध्ये आपलं मन चलबिचल होत असतं. तरीही तुमच्या सोयीनुसार तुम्ही ते ऐकू शकतात किंवा म्हणू शकतात. म्हटल्याने तुमच्यासाठी ते चांगलंच ठरणार आहे. तर स्वामी भक्त हो, पितृपक्षातील एकादशी ही संधी सोडू नका आणि या दिवशी भरभरून सेवा करा. ज्या काही सेवा सांगितलेल्या आहे त्या पुरेपूर करण्याचा प्रयत्न करा. नाही सगळ्या करणं शक्य झालं तर कमीत कमी त्यातली एखादी का होईना सेवा करण्याचा प्रयत्न करा. बघा, तुम्ही किती सेवा करत आहात याला महत्त्व नसून तुम्ही किती मन लावून ती सेवा करत आहात याला महत्त्व आहे. म्हणून थोडीशी जरी सेवा केली तरीही ती मनापासून केली, स्वच्छ अंतःकरणाने केली आणि मनापासून आपल्या पित्रांची आठवण काढली तर निश्चितच तुमचा पितृदोष दूर होईल, पित्रांचा भरभरून आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. त्यासोबतच विष्णू भगवानांचा आशीर्वाद देखील तुम्हाला मिळण्यासाठी मदत होईल. तर स्वामी भक्त हो, नक्कीच तुम्ही हे उपाय करून बघाल अशी माझी खात्री आहे. आता ज्यांचं मासिक धर्म आहे ते हा उपाय करू शकत नाही, त्या व्यतिरिक्त दुसरी कोणी एखादी व्यक्ती घरात करणारी असेल तर तिने हे उपाय केले तरीही चालतील. अन्यथा मग तुम्ही हेच उपाय सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी देखील करू शकतात. या व्यतिरिक्त ज्यांना सूतक आहे ते देखील हे उपाय करू शकत नाही. तर स्वामी भक्त हो, आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. अशीच नवनवीन माहिती तुम्हाला ऐकायला आवडत असेल तर आपल्या swami sutra चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच शेजारचा बेल बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन आलेला व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. स्वामी भक्त हो, आपलं swami sutra vlog हे देखील एक चॅनल आहे. त्यावर दररोज आपले स्वामी संदेश येत असतात. प्रत्येक संदेश हा प्रेरणा देणारा असतो, जगण्यासाठी बळ देणारा असतो. त्यामुळे तेही संदेश आवर्जून ऐका. कारण बघा, कधी कधी पूजापाठ सेवा सगळं करूनही आपलं मन खूप उदास असतं आणि त्यावेळी जर आपल्या कानावर अशा प्रकारचे सकारात्मक संदेश पडले तर त्यातून आपल्याला एक प्रकारचा मार्ग सापडतो. तर निश्चितच तुम्ही त्या चॅनललाही भरभरून प्रेम द्यावं अशी मी तुम्हाला विनंती करते आणि आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबवते. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.